पाथर्डी तालुक्यातील एकनाथवाडीतील संतप्त ग्रामस्थांचं आमरण उपोषण. पाथर्डी तालुक्यातील एकनाथवाडी येथील ग्रामस्थांनी गावात त्रासदायक वर्तन करणाऱ्या व्यक्तीविरोधात आज तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. ग्रामस्थांच्या मते संबंधित व्यक्तीने बनावट सह्या व खोट्या तक्रारीच्या आधारे गावकऱ्यांना चुकीच्या गुन्ह्यात अडकवलं आहे. ग्रामस्थांच्या या आक्रोशाची दखल घेत तहसीलदार उद्धव नाईक आणि नव्याने नियुक्त झालेले पोलीस निरीक्षक पुजारी यांनी घटनास्थळी भेट देत संवाद साधला. पोलीस निरीक्षकांनी संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करण्याचे आश्वासन दिले, तर तहसीलदारांनी कायदेशीर कारवाईचे निर्देश दिले. या सकारात्मक आश्वासनानंतर ग्रामस्थांनी उपोषण तात्पुरते मागे घेतले आहे. मात्र न्याय न मिळाल्यास पुन्हा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
तर आप जा इकडं. आमच्या गावामध्ये जे वातावरण चाललं आहे सध्या गुंडगिरीचं, गावाने त्याला एक लाडका म्हणून काही दिवस सरपंच पदाचं असं त्याला वाटलं होतं गावाला असं की बुवा हा कुठंतरी गावाचा म्हणजे गावाचा विकास करण्यापेक्षा आमच्या गावाचा त्यांनी भकास केला. एकशे सव्वाशे लोक आमच्या गावातले द फॉरेस्टाच्या एका कडीला राहतात, तर ते कडीला राहतात, फॉरेस्टाच्या फॉरेस्टमध्ये पण नाहीत, रस्त्याच्या कडीला. एकदम गरीब माणसं एक वर्षभर सहा महिने ऊस तोडायला जातात, ऊस तोडून आल्यानंतर तिथं कशी तरी आपली उपजीविका भरतात. त्या लोकांना एवढा त्रास दिला आहे की आतापर्यंत ते लोकांची आता कुठं घरं बांधणार, कुठं मोडणार आणि कुठं सोडणार. हे असूनच्या असून प्रत्येक एखादा गरिबाचा माणूस असला त्या गरिबावर अन्याय करतात. जर उलटा एखादा कोणी बोलला, एखादा कोणी उलटा बोलला तर त्याच्यावर ते अत्याचार करतात. त्यांची गावामध्ये एवढी गुंडगिरी की आमचं गाव अक्षरशः थरथर कापत आहे. एक जणाला बाहेर जायची इच्छा होत नाही, तरी एक जणाला बाहेर जायचं म्हणलं तर त्याला चार दोन माणसं संघ न्यावं लागतात. अशी परिस्थिती त्या माणसाने सध्या केलेली. त्याच्यामुळं पोलीस स्टेशननी त्या माणसाचा गावातल्या जो आहे त्याचा बंदोबस्त करावा ही पोलीस स्टेशनला विनंती. त्याच्यानंतर इथून पुढं जे कोणाला त्रास होणार नाही हे सर्वांनी त्या आत्या दिवशी घडलेला प्रकार त्याने हाताने वार करून घेतले, गावावर सात लोकांवर केशी केल्या. ह्या पोलीस स्टेशननी सुद्धा अगोदर चौकशी करायला पाहिजे, चौकशी केली पाहिजे की बाबा खरंच वार लोकांनी केले का त्यांनी करून घेतले. विनाकारण केस करणं पोलीस स्टेशनची चूक आहे, त्यांनी अगोदर पाहायला पाहिजे का नको का? असं कोणी कोणावर उद्या ते स्वतः हाता वार करून घेईन आणि स्वतःच वार करून घेतल्यानंतर ते म्हणून मला यांनी वार केले, असं कसं चालन? अगोदर पोलीस स्टेशन त्याचा संशय करावा किंवा सी I डीमार्फत चौकशी करावा, त्याच्या मोबाईलचं काय सी I D काय असतं त्याची त्याची चौकशी करावं का आतापर्यंत झालेलं काय आहे ती. जर गावाची चूक असली, त्या पोरांची चूक असली तर त्यांना शिक्षा द्या ना, पण जर चुकच नसताना जर तुम्ही शिक्षा देत असलात, त्यांच्यावर केशी होत असल्या तर त्यांचा याला अर्थच नाही ना हो.
पान काशीनाथ गायकवाड, एकनाथवाडी, राहणार एकनाथवाडी. आता आज आम्ही जवळजवळ दोन तीनशे लोक उपोषणासाठी बसलेलो आहेत आणि अशासाठी बसवलेलो बसलेलो आहेत की गावातील काही गुंडाच्या मार्फत खोट्या केशी होत आहेत आणि ते पोलीस स्टेशन खोट्या केशी करून घेत आहेत आणि खोट्या केशी झाल्यानंतर ते गोरगरिबाला खूप त्रास होत आहे. ऊसतोड कामगार आहेत, त्यांचे हे मुलं येतं आणि त्या मुलावर सात मुलावर खोट्या केसेस झालेल्या आहेत. तरी आमची विनंती आहे गावकऱ्याची शासनाला की याची सत्यता पडताळावा आणि सत्या सत्यता पडताळूनच त्या केसीचा निकाल लागावा. जर आमचे मुलं गावाचे म हे मुलं गावाचेच समजतो आम्ही की जर त्यांनी अन्याय केला असला तर यांना शासन द्यावं, पण विनाकारण जर खोटं काही होत असेल तर त्या खोटं करणारावर त्याच्यावर चारशे वीसच्या कंप्लेंट दाखल व्हावा किंवा ह्या अशा इथून मागं ज्या केसेस झालेल्या आहेत त्याच्यासुद्धा चौकशा करावात. आम चांगल्या माणसाला एकनाथवाडीमध्ये राहण्याची भीती वाटती. का भीती वाटती? तर उद्या दुसरं कोणीही काही करील आणि माझ्यावर केस होती का काय, याच्यामुळं चांगले लोक तिथं राहायला तयार नाहीत, आजूबाजूला जाऊन राहतात. हो बस.
मी भक्ता हरिभाऊ खेडकर पा मी बोलतोय की बुवा सदर त्यांनी हे आज भांडणं करून तन्न करून किंवा असं करून ते प्रत्येक माणसाला टार्गेट करणार. याच्या पाठीमागं जवळजवळ तीस वीसची किशी असते ना त्याच्याकडं माझ्या अंदाजाने. अख्ख्या खोट्याच किशी करून शिनी त्यांनी सगळे लोक मिठीशी धरलीत. आता मिठीशी धरून त्यांनी नुसतं फॉरेस्ट खात्यालाच नाही तर त्याच्या साहेबा फॉरेस्टच्या साहेबा सकट मिठीशी धरलं आहे. मिठीशी धरून त्याला पैसे मागून कोटीचा हे करून असे त्याच्यावर गुन्हे दाखल करून शेवटी त्याच्यात ऐकानात म्हणून शेवटी त्यांनी शेवटी आता घरा गावात गावात त्या फॉरेस्टातून घरं गा रानात बांधायला गेले तर त्याच्या रस्त्यासाठी लोक अडून जे सी बीवाल्याला येऊन देत नाही, ट्रॅक्टरवाल्याला येऊन देत नाही, परत नाही येऊन येऊन त्याच्या संग भांडणं करणं, त्याला त्याच्यावर दबाव देणं, म्हणजे अशा प्रकार त्यांनी इथून पाठीमागचे चालू झालेत आणि शेवटी खोट्या केशी करून आमचेच पोरं अडकावलेत.
प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.